आज आहे शनिवार. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज शनिवार असल्यामुळे आपण देवघराची स्वच्छता करणार आहोत. असं नाही की देवघराचीच करायची, पूर्ण घराची स्वच्छता करायची. शनिवारी घरातील झाडे झणवटे काढून घ्यायची. याने खूप प्रसन्नता व पॉझिटिव्ह वाटते. निगेटिव्हिटी शक्तीला आत प्रवेश करू देत नाहीत. लादी पुसताना त्यामध्ये गोमती, हळद, मीठ घ्यायचं व लादी पुसायची. पॉझिटिव्ह विचारांसाठी या चार गोष्टी आपण नेहमी लक्षात ठेवायच्या. तुमच्या आयुष्यात बदलण्यासाठी एक सोप्या गोष्टीचा गरज आहे, ती म्हणजे सकारात्मकता. पण नेहमी सकारात्मक राहणं खरंच शक्य आहे का? आजच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. शक्यतो फक्त तुमचे विचार बदलून तुम्ही तुमच्या जीवनाला यशस्वी आणि आनंद कसं बनवू शकतात हे आपण पाहू. कधी असा क्षण आला आहे की जेव्हा तुमच्या आयुष्यात खूप अडचणींनी भरलेलं वाटलं, जिथे सगळीकडे अंधारच अंधार होता आणि वाटलं की सगळं संपलं आहे. पण मग अचानक कुठून तरी एक आशेचा किरण दिसतो जो तुम्हाला पुन्हा उभं राहायला मदत करतो. ती ताकद तुमच्यात आत आहे. सकारात्मक विचारांची ताकद. आपल्यापैकी कितीतरी जण नकारात्मक विचारांमध्ये अडकून राहतात. म्हणजे काही होणार नाही, मी हे करू शकत नाही किंवा माझं आयुष्य नेहमी असंच समस्यांनी भरलेलं राहणार, असं विचार तुमचं यश आणि आनंद राखून धरतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की याला बदलण्यासाठी फक्त विचारांचीच दिशा बदलण्याची गरज आहे? सकारात्मक विचार का महत्त्वाचे आहेत? आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींवर लक्ष कसं केंद्रित करायचं, की अडचणींमध्येही समाधान कसं शोधायचं आणि कसं तुम्ही तुमचं जीवन परफेक्ट बनवू शकतात. या प्रवासात तुमच्यासाठी एक खास खास आहे. तुम्हाला एक साधा फॉर्म्युला सांगणार आहे, जो कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला सकारात्मक राहायला मदत करेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेहमी सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार करणे म्हणजे केवळ चांगले विचार करणे नाही, तर ते तुमच्या संपूर्ण जीवनशैलीचा भाग बनवणे आहे. आपले विचार आपले भविष्य घडवतात असे म्हणतात, कारण विचारांमधूनच कृती होत असते आणि कृतीमधूनच यश मिळतं. जसे एखाद्या झाडाला चांगल्या फळासाठी चांगले बीज लागते, तसेच यशस्वी जीवनासाठी सकारात्मक विचारांची गरज असते. नेहमी सकारात्मक विचार करणे सोपे नाही, विशेषतः जेव्हा परिस्थिती कठीण असते. अशा वेळी स्वतःला प्रश्न विचारा, या परिस्थितीत मला काय शिकायला मिळाले आहे? किंवा मी हे कसे सुधारू शकतो? यामुळे तुमच्या विचारांची दिशा सकारात्मक होते. उदाहरणार्थ, जर एखादं अपयश तुमच्या वाट्याला आले, तर त्याकडे नकारात्मकतेने बघण्याऐवजी, या अनुभवाने मला पुढच्या वेळी यशस्वी होण्यासाठी नवी शिकवण दिली, असा विचार पाहिजे. तुमच्या सकारात्मक विचारांचा प्रभाव फक्त तुमच्यावरच नाही, तर इतरांवरही पण होऊ शकतो. तुम्ही सकारात्मक असाल तर तुमच्या आजूबाजूचे लोकसुद्धा उत्साही आणि आनंदी होतात. तुमची ऊर्जा त्यांनाही प्रेरणा देते. म्हणून स्वतःला नेहमी आठवण करून द्या, मी माझ्या परिस्थितीपेक्षा अधिक शक्तिशाली आहे आणि सकारात्मक विचारांनी मी काहीही साध्य करू शकतो. आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. आयुष्य कितीही कठीण वाटलं तरी प्रत्येकाच्या जीवनात काहीतरी चांगलं असतं. तुम्हाला ते चांगलं पाहता आलं तरच तुम्हाला समाधान आणि आनंद मिळतो. पण आपण कधी विचार केला आहे का, आपलं लक्ष नेहमी समस्यांवर का जातं? कारण मानवी मानवाला नकारात्मकतेकडे तिकडे झोकण्याची सवय असते. ही सवय बदलण्यासाठी चांगल्या गोष्टी शोधण्याचा सराव करा. दररोज सकाळी जागे झाल्यावर स्वतःला विचार करा, माझ्या जीवनात कोणत्या गोष्टी मला आनंद देतात? उदाहरणार्थ, तुमचं कुटुंब, तुमचं आरोग्य, तुमचं काम किंवा अगदी तुमच्या आवडीच्या गोष्टीसाठी मिळालेला वेळ. प्रत्येक चांगल्या क्षणाची दखल घ्या. त्यासाठी एक डायरी ठेवा, ज्यामध्ये दररोज त्या दिवशी घडलेल्या चांगल्या गोष्टी लिहून ठेवा. अशा सवयीमुळे तुमचं मन हळूहळू सकारात्मकतेने भरू लागतं. प्रत्येक अडचण ही एक संधी असते, असं मानलं तर तुम्हाला जगाकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन मिळतो. उदाहरणार्थ, एखाद्या जर गोष्टीत तुम्हाला यश मिळालं नाही, तर त्या गोष्टीत सुधारणा कशी करता येईल, यावर लक्ष केंद्रित करा. कृतज्ञतेने जीवन जगण्याचा सराव केल्यास तुम्हाला तुमच्या आयुष्यात जादूसारखे बदल जाणवतील.
परिस्थितीत समाधान शोधा. आयुष्यात सर्व काही आपल्या मनासारखं होत नाही. कधीकधी परिस्थिती कठीण असते आणि आपण हतबल होतो. पण अशावेळी परिस्थितीतून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक अडचण ही काहीतरी नवीन शिकवण्याची संधी असते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला कामात अपेक्षित यश मिळालं नाही, तर त्या अनुभवातून तुमच्या कौशल्यांचा विकास कसा करता येईल याचा विचार करा. नुसता परिस्थितीवर दुःख व्यक्त करण्यापेक्षा त्या परिस्थितीत सुधारणा कशी करता येईल हे ओळखणं शिका. तुम्हाला पुढच्या वेळी यश मिळवण्यास मदत करत नाही तर तुम्हाला मानसिकदृष्ट्याही मजबूत बनवेल. समस्या आल्यावर त्याकडे एक परीक्षेसारखं पहा. जसे परीक्षेत चांगले गुण मिळवण्यासाठी तुम्हाला तयारी करावी लागते, तसेच जीवनामध्ये समस्यांवर मात करण्यासाठी तुम्हाला धैर्य, संयम आणि विचारपूर्वक कृती करण्याची गरज असते. ज्या व्यक्ती कठीण परिस्थितीतही समाधान शोधतात, त्या जीवनात खऱ्या अर्थाने यशस्वी होतात. सकारात्मक विचारांमुळे जीवन परफेक्ट बनेल. सकारात्मक विचार करणं ही फक्त सवय नाही, तर ती एक जीवनशैली आहे. जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार अंगीकारता, तेव्हा तुमचं संपूर्ण जीवन बदलायला सुरुवात होते. तुमचे नातेसंबंध अधिक चांगले होतात, कामातील कार्यक्षमता वाढते, तुमचे मानसिक, शारीरिक आरोग्यही सुधारते. बघा, बोलता बोलता आपली देवपूजा पूर्ण झालेली आहे. शनिवारी देवघर स्वच्छ करून छान पूजा करून किती खूप प्रसन्नता वाटत आहे. सकाळी सकाळी लवकर देवपूजा करून घ्यायची. धूप दीप दाखवून आरती वगैरे करून घ्यायची. देवाजवळ नेहमी रांगोळी काढायची, याने खूप प्रसन्नता वाटते. व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला शेअर करा, लाईक करा. Swami Guru या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.